नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती जाफराबाद, सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1037 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 109 क्विंटलची, कमीत कमी दर 3555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3440 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. घाटंजी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3930 रुपये क्विंटल. मंगळपेठ शेलू बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1579 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. मंगळपेठ सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3124 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. पालम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 206 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4451 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 116 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 619 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. किनवट सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 149 क्विंटलची, कमीत कमी दर 3781 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4105 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4221 रुपये क्विंटल. औसा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1649 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4142 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4352 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 938 क्विंटलची, कमीत कमी दर 3455 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4173 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4320 रुपये क्विंटल. किल्लेदारो सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 144 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4181 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. वरुड राजुरा बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 76 क्विंटलची, कमीत कमी दर 2499 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3668 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4190 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 465 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3980 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4117 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 185 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 71 क्विंटलची, कमीत कमी दर 3188 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3941 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2160 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 3470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3805 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4140 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 86 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4145 रुपये क्विंटल. हिंगोली खनिगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 255 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4075 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 67 क्विंटलची, कमीत कमी दर 3760 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3993 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4226 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 4500 क्विंटलची, कमीत कमी दर 3840 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल.
हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4601 क्विंटलची, कमीत कमी दर 2750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 552 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4165 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1131 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3995 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4190 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3003 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 412 क्विंटलची, कमीत कमी दर 4201 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4271 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4321 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 3451 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4185 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल, आवक 1280 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4121 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4343 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 675 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल, आवक 275 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 8121 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3927 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4055 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 650 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 6500 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3995 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3121 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4010 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 59 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3826 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4152 रुपये क्विंटल. बार्शी वैराग सोयाबीन लोकल आवक 286 क्विंटलची कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक 1527 क्विंटलची कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल.